जेव्हा मी आपल्या शरीरातील अत्यंत आश्चर्यकारक अशा इम्युन सिस्टीम म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती आणि अँटीऑक्सिडंट डिफेन्स सिस्टीम म्हणजे मुक्ताणू प्रतिबंधक व्यवस्था यांचा सखोल अभ्यास करतो, तेव्हा हे आणि अशाच प्रकारचे विचार माझ्या मनात येतात. परमेश्वरच आपल्याला बरं करतो, खरा डॉक्टर परमेश्वरच आहे अशी माझी दृढ श्रद्धा आहे आणि त्याबद्दल माझ्या मनात कोणतीच शंका नाही. आपण क्षणोक्षणी परमेश्वराचे आभार मानायलाच हवेत की त्यानं आपलं शरीर अत्यंत सावधानतेनं आणि आश्चर्यकारक क्षमतेचं असं बनवलं आहे. आपल्या शरीराच्या भरणपोषणासाठी पृथ्वी आणि निसर्ग बनवला, म्हणजेच दीर्घकालीन ऱ्हासकारी आजाराविरुद्धची सर्वोत्तम रोगप्रतिकारक शक्ती ही आपल्या शरीरातच उपलब्ध असते, डॉक्टरांनी लिहून दिलेल्या औषधात नाही. जैव रासायनिक क्रियांचे संशोधक शरीरातील प्रत्येक पेशींमध्ये चालणाऱ्या गुंतागुंतीच्या क्रिया प्रक्रिया आणि पेशींचं कार्य समजून घेण्यात यशस्वी झालेले आहेत. आपल्या शरीरातील प्रत्येक पेशी ही एक नाजूक गुंतागुंतीची झाली तरीही तंत्रशुद्ध रचना आहे. निष्णात जेनेटिव्ह कोड, ट्रान्सपोर्ट सिस्टीम वगैरे विभिन्न प्रकारच्या विघटन जीवरासायनिक क्रियांद्वारे जीवनाधार बनतात. एखाद्या शाई पेनकडे मी पाहतो आणि विचार करतो तेव्हा वाटतं कदाचित प्लॅस्टिक, धातू आणि शाई या सर्व गोष्टी हजारो वर्ष एकत्र आल्या आणि अचानक एक दिवस हे पेन बनलं का? नाही, ते कुणीतरी बनवलं. आपलं शरीर तर यापेक्षा खूप नाजूक गुंतागुंतीच्या आणि सूक्ष्म रचनांनी बनलं आहे. त्याची कार्यपद्धती अत्यंत आश्चर्यकारक अशी आहे. वर्षानुवर्ष आपण याचं रहस्य जाणून घेण्याच्या प्रयत्नात आहोत. आपल्या शरीराची कार्यप्रणाली अविश्वसनीय अशीच आहे आणि ती काही अचानक बनलेली नाही. ईश्वरानं मोठ्या कौशल्यानं बनवलं आहे आपल्याला.